जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत चेन्नई A P M C Chennai Tamil Nadu येथील कांदा बाजार सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. आज चेन्नईमध्ये कांदा आवक पंचेचाळीस गाड्यांपेक्षा जास्त कांदा आवक झाली होती. बाजारभाव समोर दर्शवलेले प्रति पन्नास किलो ग्रॅम याप्रमाणे आहेत. गोल्टी कांदा चोवीस ते सव्वीस रुपये या भावाने गोल्टी कांदा विकला गेला, तर गोल्टा कांदा सव्वीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत बाजारभाव होता. मीडियम साईज कांदे तीस ते एक एकतीस रुपये या भावाने विकले गेले, तर मोक्कल साईज कांदे एकतीस ते बत्तीस रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. फुलबिग कांदे बत्तीस ते तेहतीस रुपये, तर काही निवडक वकले तेहतीस ते चौतीस रुपयापर्यंत सुद्धा चेन्नई A P M C तमिळनाडूच्या मार्केटमध्ये विकले गेलेले पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, दराची अपडेट रोजच्या रोज मिळवा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.